नमस्कार मंडळी, आज आपण बनवत आहोत भोपळ्याची भाजी श्रावण विशेष. त्यासाठी कढईमध्ये तेल घेतलं आहे. तेल चांगलं तापल्यावर त्यामध्ये चिमूटभर हिंग, मोहरी, जिरे, कढीपत्त्याची सात आठ पानं, फोडणी चांगली तडतडल्या त्यामध्ये मिरच्या, दोन मिरच्या घेतल्या आहेत चार तुकडे करून स्वच्छ धुवून चिरून घेतलेला भोपळा फोडणीमध्ये ॲड करून व्यवस्थित मिक्स करायचं आहे. भोपळा आणि फोडणी. आज श्रावणी सोमवार असल्यामुळे तुम्ही ही भाजी उपवासाला बनवू शकता. मग त्यामध्ये आपल्याला हळद ॲड करायची आहे, अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ, सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बारीक गॅसवर एक दोन तीन मिनटं वाफवून घेतलं आहे. भोपळ्याच्या भाजी आपल्याला पाणी ॲड नाही करायचं आहे. परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून भोपळा खाली चिटकू नये भांड्याला.
इथे मी चेक केलं तर भोपळ्याची जी फोड होती ती शिजली नव्हती, त्यामुळे मी परत एक दोन चार मिनटं भोपळा शिजत ठेवलेला. भोपळ्याच्या भाजीला तेलही सुटलंय जर तुम्ही पाहिलात तर बाजूने, आणि व्यवस्थित शिजली आहे भाजी आता. अशा वेळी आपल्याला जे ओलं नारळ आहे, ओलं नारळाचा किस भोपळ्याच्या भाजीवरती शिवरायचा आहे. त्यानंतर कोथिंबीर ॲड करायची आहे. अशा प्रकारे आपली भोपळ्याची श्रावण स्पेशल भाजी तयार आहे. नक्की करून पहा. झटपट आणि चविष्ट अशी भाजी आहे. श्रावणात तर भाज्या खूप छान असतात, सगळ्याच भाज्या व्यवस्थित एकदम हिरवंगार सगळ्या ठिकाणी असतं. सो नक्की तुम्ही एकदा ही भाजी करून पहा आणि रेसिपी आवडल्यास लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे धन्यवाद. सर्वांना श्रावणी सोमवारच्या हार्दिक शुभेच्छा.